काम आपण सर्वच जण करत असतो, पण आपण करत असलेलं काम नेमकेपणे व अचूकपणाने केले तर त्या कामामध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त असते. किंबहुना आपण करत असलेल्या कामामध्ये नेमकेपणा व अचूकपणा असेल तर त्या कामामध्ये यशाची पातळी मोठ्या प्रमाणामध्ये गाठण्यामध्ये आपल्याला निश्चितपणे फायदा होत असतो. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एकदा एक छानशी प्रेरणादायी कथा घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. आजची प्रेरणादायी कथा आहे एका श्रीमंत माणसाची आणि एका सामान्य अशा मेकॅनिकची. कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग चांगलं ऐकूया. एक श्रीमंत व्यक्ती आपल्या आलिशान आणि महागड्या अशा गाडीतून प्रवासासाठी बाहेर पडलेला असतो. त्याची गाडी अतिशय सुंदर आणि उच्च तंत्रज्ञानानं युक्त अशी गाडी असते. प्रवास सुरू होतो. काही काळ गेल्यानंतर अचानक ती गाडी बंद पडते. बंद पडल्यानंतर त्या गाडीच्या ड्रायव्हरला व त्या श्रीमंत व्यक्तीलाही कळत नाही की गाडी अचानक बंद का पडली. पण त्याला एका ठिकाणी अर्जंट पोचायचं असल्यामुळं ती गाडी सुरू होणं खूप गरजेचं असतं. तो त्या कंपनीसाठी किंवा त्या कंपनीकडून नेमलेल्या अधिकृत अशा व्यक्तीला फोन करतो आणि माझी गाडी बंद पडलेली आहे आणि लवकरात लवकर काहीतरी व्यवस्था करा असं त्यांना सांगतो. कंपनीकडूनही चांगला रिस्पॉन्स मिळतो. कंपनीकडून एक दोन तीन उच्च शिक्षित असे मेकॅनिक किंवा इंजिनियर त्या गाडीला पाहण्यासाठी येतात. बराच वेळ त्या गाडीचं निरीक्षण करतात किंवा गाडीची काय अडचण आहे ते बघतात, पण त्यांच्या काही लक्षात येत नाही. ते त्या श्रीमंत व्यक्तीला सांगतात की साहेब, आम्ही पाहिलं पण या गाडीमध्ये आत्ता इथं करण्यासारखं काही नाही. आपल्याला ही गाडी गॅरेजमध्ये घेऊन जावी लागेल किंवा वर्कशॉपमध्ये घेऊन जावे लागेल आणि तिथंच आम्ही याचा काहीतरी प्रॉब्लेम किंवा या प्रॉब्लेमला डिटेक्ट करून तिथं आम्ही ते दुरुस्त करू शकतो आणि त्यानंतरच गाडी सुरू होईल. श्रीमंत व्यक्तीला मात्र का एका ठिकाणी अर्जंट पोहोचायचं असतं आणि गाडी तात्काळ सुरू होणं खूप गरजेचं असतं. त्याची चिडचिड व्हायला लागते. इतक्यात त्याचा ड्रायव्हर सांगतो की माझ्या ओळखीचा एक मेकॅनिक आहे, आपण त्याला बोलवून पाहूया का? श्रीमंत व्यक्तीला वाटतं की अरे, इतके उच्च शिक्षित दोन तीन मेकॅनिक इथं असताना त्यांच्याकडून गाडी सुरू झाली नाही आणि ह्या ड्रायव्हरचा एखादा ओळखीचा सामान्य मेकॅनिक गाडी कशी काय दुरुस्त करू शकतो? पण त्या श्रीमंत व्यक्तीकडे पर्याय नसतो आणि तो शेवटी त्या ड्रायव्हरला सांगतो की ठीक आहे, तू बोलवून बघ, होत असेल तर बघूया. तो ड्रायव्हर त्या त्याच्या फोनवरून त्या एका सामान्य मेकॅनिकला फोन करतो. काही वेळातच तो मेकॅनिक एका छोट्याशा गाडीवरून तिथं पोहोचतो. त्या मेकॅनिकला पाहून ते तिघे इंजिनियर आणि त्या साहेबाला दोघांनाही थोडंसं हसू येतं की हा माणूस काय दुरुस्त करू शकणार नाही, पण त्यांच्याकडेही मार्ग नसतो किंवा उपाय नसतो म्हणून तेही शांत बसतात. आलेला मेकॅनिक त्या ड्रायव्हरकडून माहिती घेतो की गाडी बंद कशी काय पडली. ड्रायव्हर त्याला सांगित घडलेली घटना सांगतो. तो मेकॅनिक ती गाडी पाहतो आणि इंजिनच्या काही भागामध्ये फक्त एक नट आहे तो आवळतो आणि ड्रायव्हरला सांगतो की गाडी सुरू कर. ड्रायव्हर गाडी सुरू करतो आणि गाडी सुरू होते.
त्या तीन इंजिनियरना आणि त्या साहेबांना तिघांनाही चौघांनाही आश्चर्य वाटतं की अरे इतक्या पटकन यानं गाडी कशी काय दुरुस्त केली. तिघेजण त्याचे आभार मानतात, साहेबही त्याचे आभार मानतात आणि त्याला फीज विचारतात. फीज विचारल्यानंतर तो मेकॅनिक म्हणतो की या कामाचे हजार रुपये झाले. साहेबांना आश्चर्य वाटतं की अरे काय तर तू फक्त एक नट आवळलेला आहेस आणि याचे हजार रुपये तुला आम्ही कसे द्यायचे. तो मेकॅनिक शांतपणे त्यांना सांगतो की साहेब तुमचं बरोबर आहे, मी फार काय केलेलं नाही, मी फक्त एक नटच आवळलेला आहे, पण कोणता नट आवळायचा याचे मी नऊशे रुपये घेतोय आणि नट आवळायचा फक्त मी शंभर रुपयेच घेतोय. त्या साहेबांना त्याच्या कामाचं महत्व पटतं आणि ते त्याला पैसे काढून देतात आणि गाडी निघून जाते. ही एक छोटीशी कथा आहे किंवा एक मजेशीर कथा आहे की ती आपल्याला सांगते की कोण किती मोठा आहे किंवा छोटा आहे यापेक्षा आपल्या कामामध्ये अचूकता असणं खूप महत्वाचं आहे. तो मेकॅनिक साधा होता, पण त्याच्या अनुभवावरती त्याला काय करायचं होतं हे नक्की माहिती होतं आणि त्याच्या कामाच्या अचूकपणामुळेच त्या साहेबांची किंवा ती मोठी गाडी सहज चालू झाली. आपल्याही कामाच्या बाबतीमध्ये असं बऱ्याच वेळेला होतं की आपण काम खूप करत असतो पण त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. का मिळत नाही तर त्याच्या पाठीमागचं कारण असतं की त्या कामामध्ये आपल्याला नेमकेपणा किंवा अचूकता सापडत नाही. ज्या दिवशी आपल्याला कामातली अचूकता आणि नेमकेपणा सापडेल त्या दिवशी आपल्यालाही त्या कामामध्ये सहज यश मिळून जातं. ही छानशी प्रेरणादायी कथा आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आणखी यासारख्या छान कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.